ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो नमस्कार. Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, महाशिवरात्रि दरवर्षी येणारा आपला सण. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्रि आपण साजरी करतो. तर ती यंदा 26 फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी आहे महाशिवरात्रि. आणि पंचांगानुसार जर पाहायचं म्हटलं तर या तिथीचा शुभारंभ जो आहे तो सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी चालू होणार आहे आणि 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी तो समाप्त होणार आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणं, रुद्राभिषेक करणं आणि उपवास करणं याचं शुभ फळ मिळतं असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी निशिता काल पूजेचं विशेष महत्त्व असतं आणि यंदा ही पूजा करण्यासाठीचा जो शुभ मुहूर्त आहे तो 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटापासून ते मध्यरात्री 1 वाजून 16 मिनिटापर्यंत असणार आहेत. आता महाशिवरात्रीच्या पूजेचा जो मुहूर्त आहे तो आपण पाहूया. रात्रीच्या प्रथम प्रहराच्या पूजेची वेळ जी आहे ती 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपासून आहे, ती रात्री 9 वाजून 47 मिनिटापर्यंत असणार आहे. आता द्वितीय प्रहर जो आहे तो 26 फेब्रुवारीला 9:47 ते मध्यरात्री पर्यंत आहे, 12 वाजून 51 मिनिटापर्यंत. तर रात्रीचा तृतीय जो प्रहर आहे तो 27 फेब्रुवारी मध्यरात्री 12:51 ते पहाटे 3 वाजून 55 मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. आणि रात्रीचा चतुर्थ प्रहर सुद्धा जो आहे तो 27 फेब्रुवारीला पहाटे 3:55 ते 6 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये विशेष पूजा अर्चेचं आयोजन करतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा jap करतात, रात्रभर जागरण करतात, शिवपुराणाचं पठण करतात. महाशिवरात्रीचं व्रत केल्याचं अगदी विशेष फळ सुद्धा मिळतं असं धारणा आहे. आता महाशिवरात्रीची पूजा आणि व्रत कसं करायचे अगदी थोडक्यात पाहूया. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायचे, स्वच्छ कपडे परिधान करायचे, संकल्प व्रत करायचे. सकाळी आणि संध्याकाळी शंकर भगवान पार्वती मातेची पूजा करायची आहे. पूजा दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीला वस्त्र अर्पित करणं शुभ मानलं जातं. आता विवाहित महिलांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पार्वती मातेला संपूर्ण शृंगार सामग्री अर्पित करावी आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणं शुभ मानतात, अशी माहिती आपल्या परंपरेनुसार भेटते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. उद्या महाशिवरात्रि 26 फेब्रुवारी वार बुधवार नक्कीच आपण मोठ्या उत्साहाने साजरी करूया. आणि आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.